Raigadchi Zunj, अन्यायावर लेखणीचा वार.
माथेरान शहरातील ग्रामस्थांचा शिवसेनेत जाहीर पक्षप्रवेश. आमदार महेंद्र थोरवे यांच्या नेतृत्व व कार्यपद्धतीवर विश्वास ठेवत माथेरान शहरातील माथेरानचे शहर प्रमुख चंद्रकांत चौधरी यांच्या नेतृत्वाखाली गुरुवार दिनांक सव्वीस जुलै रोजी सकाळी अकरा वाजता शिवतीर्थ पोसरी कर्जत येथे शिवसेना पक्षात प्रवेश केला. या प्रसंगी विविध क्षेत्रातील मान्यवरांनी शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश केला. यात अंबालाल हरी वाघेला, राजू भीम गायकवाड, किसन भिका वाघेला, परशुराम हरी पारधी, कृष्णा हरी तिरकड, संधू महादू पारधी, आलू महादू पारधी, देहू बामा दरोडा, उमेश वसंत लोखंडे, नागेश कदम, अनिल नाईककडे, इरफान शेख, आरिफ शेख, नफीस खान, सुषमा केळगणे, राजेंद्र केळगणे, सुजाता जाधव, युसुफ नेरलवाळा, अर्पणा पाटकर, सुधीर कळंबे, शकील वारुणकर, तन्मय कदम, अनिकेत मोरे, दिलीप मोरे, राजेंद्र सपकाल, मनोज रेणुसे तसेच आनंद काळे, राकेश काळे, संजय बोंबे, वसंत बोंबे, सतीश साळुंके, पवन कांबळे, गणेश साबळे, प्रथमेश सोनावणे, रोहित सोनावणे, सुरेश साळुंके, मंदाकिनी साळुंके, अश्विनी वेताल आणि शेखर भगत यांचा समावेश होता. या प्रसंगी बोलताना शिवसेनेत कधीही नवा जुना असा भेदभाव केला जात नाही. येथे प्रत्येकाला समान संधी, योग्य सन्मान आणि काम करण्यासाठी बल दिले जाते, अशी भावना यावेळी व्यक्त करण्यात आली. या पक्षप्रवेश सोहळ्याप्रसंगी माथेरानचे शहर प्रमुख चंद्रकांत चौधरी, कर्जत नगरपालिकेचे नगरसेवक ॲडव्होकेट संकेत भासे, विधानसभा प्रमुख युवासेना प्रसाद थोरवे, शिवसेनेचे उपशहर प्रमुख प्रमोद नाईक, संपर्क प्रमुख निखिल शिंदे, युवासेना अधिकारी गौरंग वाघेला, सागर पाटील, वसंत कदम, लक्ष्मण कदम, निलेश कदम, शुभम गायकवाड, खालिद शेख तसेच पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.